हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणत्या गॅसचा प्रयोग केला जातो? Option A hydrogen gas, B ammonium gas, C ethylene gas, D nitrogen gas. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इथिलीन गॅस. प्रश्न दुसरा आहे, भारताची प्रथम महिला मिस वर्ल्ड कोण होती? Option A Priyanka Chopra, B Rita Faria, C Lara Dutta, D Aishwarya Rai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रीता फरिया. प्रश्न तिसरा आहे, पाकिस्तान देशाचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ऑप्शन ए चमेली, बी कमळ, सी सूर्यफूल, डी गुलाब. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चमेली. प्रश्न चौथा आहे, कोणते फूल सकाळ ते सायंकाळपर्यंत सूर्याकडे पाहत राहते? ऑप्शन ए लिली, बी कमळ, सी सूर्यफूल, डी गुलाब. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सूर्यफूल. प्रश्न पाचवा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात मोठा पक्षाचा पुतळा आहे? Option A Kerala, B Gujarat, C Assam, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. प्रश्न सहावा आहे, कोणता पक्षी अंडी देत नाही? ऑप्शन ए कोंबडी, बी चिमणी, सी वटवाघूळ, डी कबूतर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वटवाघूळ. प्रश्न सातवा आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? Option A badminton, B tennis, C cricket, D hockey.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हॉकी. प्रश्न आठवा आहे, सात टेकड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? Option A Astana, B Singapore, C Delhi, D Rome. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रोम. प्रश्न नववा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गाव कोणते आहे? Option A Solapur, B Vadnagar, C Ayodhya, D Srinagar. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वडनगर. प्रश्न दहावा आहे, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री नाश्ता योजना सुरू केली आहे? Option A Tamil Nadu, B Gujarat, C Assam, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तामिळनाडू. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.